विधानसभा मतदारसंघातून माहितीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी प्रभाग क्रमांक तेरा मधून यात्रा काढत नागरिकांच्या गाठी भेटी घेतल्या यावेळी संग्राम जगताप यांच्या स्वागतासाठी एकवटले होते ठिकठिकाणी थीक दारासमोर रांगोळी काढून महिला औक्षण करत होत्या नागरिक यावेळी फुलांचा वर्षाव करत फटाक्यांची आतिशबाजी करत होते नालेगाव ग्रामस्थ पहिल्यांदाच आपापसातले गटदट बाजूला ठेवून आमदार संग्राम जगताप यांच्या निवडणुकीसाठी एकत्र आलेले पाहायला मिळाले शिवसेना उभाठा गटाचे माजी नगरसेवक गणेश कवडे यांनी विकासाच्या मुद्द्यावर आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा दिलाय यावेळी माजी नगरसेवक सुवेंद्र गांधी हे उपस्थित होते गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून नगर शहरामध्ये एक हिंदुत्व शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी रुजलं गेलं होतं आणि यावेळेस विधानसभेला शिवसेनेला ही जागा न मिळाल्यामुळे शिवसैनिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे त्यातलाच मी एक शिवसैनिक आहे संपूर्ण आयुष्य शिवसेनेत घातलं आणि भविष्य देखील शिवसेनेतच राहणार परंतु या ठिकाणी गेल्या पाच वर्षापासून जो संग्राम भाई विकास पाहतोय चारशे ते पाचशे कोटी रुपये त्यांनी या नगर शहरासाठी आणले आपण सर्वच जण पाहत आहात अशा प्रकारचा विकास या नगर शहरात करतायत ठिकठिकाणी रस्त्याचे काम ड्रेनेज लाईनचे काम उद्यानांचे काम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांनी आणला आहे आणि एक विकासाला साथ म्हणून मी या ठिकाणी पक्षातील माझा हा वैयक्तिक निर्णय आहे या ठिकाणी आपण विकासाबरोबर राहिलं पाहिजे म्हणून मी या ठिकाणी आमदार संग्रम भैया जागतात त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्यासाठी त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी थांबलेलं आहे आणि भविष्यात देखील विकासाबरोबरच सर्व नागरिकांनी राहावं अशी मी सर्वच नगरच्या नागरिकांना मनापासून हात जोडून विनंती करतो आणि या ठिकाणी संग्राम मैया भरपूर मताधिक्यानी प्रचंड मताधिक्यानी या ठिकाणी विजयी होतील यातील मात्र शंका नाही विश्वास जुना आणि संग्राम मैया पुन्हा भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार श्री संगी जगताप यांच्या प्रचारच्या निमित्तानं आज आमचे गणेश भोगे असेल आमचे नेते मार्गदर्शक आमचे किशोरी डावडे साहेब असतील आणि आज दावेजी यांनी आपल्याला सपोर्ट केलाय निश्चितपणानं येत्या वीस तारखेला मतदार बंधू एवढ माझ सगळ्यांची विनंती की आज आपण पाहतो की देशात नरेंद्रभाई मोदी असतील राज्यात एकनाथ भाऊ शिंदे असतील त्याचप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील व आमचे आजीदादा पवार या सर्वांनी जे आज राज्यामध्ये जे विकासाचे आपण डेव्हलपमेंट पाहतोय दिवसेंदिवस वाढत चालली आणि प्रगतीच्या मार्गावर आपण आता चालू आहे आणि आपला भारत देश हा तरुणचा देश आणि तरुणच्या देशाला जी योग्य दिशा दिली पाहिजे या योग्य दिशेसाठी आज आपल्या नगर शहरातून आपल्याला पाहिजे याला भरपूर म्हणजे अनेक हजारो मतांनी या ठिकाणी निवडून द्यायचे त्यासाठी आज आपले सर्व मित्र परिवार या ठिकाणी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत आणि माझ्या निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एवढंच गज देतो की आमची भारतीय जनता पार्टी, पार्टी पूर्णपणे सक्रियपणे या ठिकाणी आज पूर्ण काम करते आणि संपूर्ण ताकदीने या ठिकाणी सांगणार पाहिजे आम्ही पाठीशी आहोत निश्चितपणानं येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी सिद्ध मतदारांनी सकाळी उठून लवकर सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या ठिकाणी मतदान करायचंय आणि सांगाना बघण्या ठिकाणी आपण लढून द्यायचंय आणि तमाम जिल्हा पण माझी विनंती महायुतीच्या आपण पाठीशी उभं राहावं जेणेकरून भविष्य आपल्या तरुणांचं हे चांगलं देशाच्या नरेंद्रभाई मोदी यांच्या हाती दिलेलं आहे त्या मुला जशी आपण लोकसभा त्यांच्या हाती दिली आहे तर या ठिकाणी महायुतीच्या हाती आपण ही सत्ता देवी एवढी जाते असतील आपल्या कळक विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मालेगाव परिसरातील एक कैलासवासी कैलासवासी एक माजी नगराध्यक्ष म्हणून शेळके साहेब यांनी एक मोठं काम त्यांच्या तत्कालीन कार्यकाळामध्ये केलं होतं आणि राजकीय जीवनामध्ये सामाजिक जीवनामध्ये पैलवान सुरज शेळके हे नालेगावतील हो नालेगावमध्ये अनेक मल्ल त्यांच्या विचारण प्रेरित होऊन तयार झाले आणि त्या समाजकारणाबरोबर कृषी क्षेत्राबरोबर राजकीय स्तरामध्ये देखील त्यांचा एक चांगला प्रवास असला प्रवास राहिला गेला आणि त्यांच्यानंतर त्यांचे संपूर्ण शेळके परिवार असेल कवडे परिवार असेल या परिवाराने तो वारसा सामाजिक सेवेचा हा जोपासा काम सातत्याने त्यांच्या सर्व पिढीने केलेला आहे आणि म्हणून हा राष्ट्रीय वारसा पुढे असताना गणेशजी कवडे देखील त्याच विचारांना सुरेश पालन शेळके यांच्या विचारांना काम करत आले आणि पुढच्या काळात देखील त्याच विचारांना ते काम करत राहतील तिच्या माध्यमातून या नालेगाव असेल या परिसरातील पंचकृषीमध्ये चांगल्या प्रकारे सगळ्या लोकांना बरोबर देऊन विकासात्मक काम असेल तरुणाला मार्गदर्शन असेल असं काम ते करत आले आणि म्हणून कुठेतरी आज त्यांनी जो या वीस तारखेला होत असणाऱ्या आपल्या महाराष्ट्र विधानसभेच्या मध्ये आमच्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज त्यांनी जो या ठिकाणी येऊन जो पाठिंबा दर्शवला त्याच्याकरता मी त्यांचे मनपूर्वक शेळके परिवार असेल संपूर्ण कवडे परिवार असेल आमचे सर्व नालेगावतील सर्वच मान्यवर मंडळी असतील सर्वांचेच मी या ठिकाणी अंतकरणापासून आभार व्यक्त करतो या परिसरामध्ये आम्ही सगळेच मंडळी विकासात्मक कामाकारता अग्रसर असतो आणि कुठेतरी हे काम करत असताना यावेळेला एक चांगल्या प्रकारचा लोकांच्या मनामध्ये चांगल्या कामाच्या बाबतीमधला असेल आमच्या संपर्काच्या बाबतीमध्ये असेल विश्वास निर्माण असल्यामुळं लोकांचा एक भरपूर प्रतिसाद मिळाला आणि आज कवडे साहेबांच्या पाठिंब्यामुळं कुठेतरी तो एक चांगल्या प्रकारचा एक मतधिक्ष मिळण्याकरता निश्चित रूपाने मदत होणार आहे आणि त्यांचा एक जा दानगा संपर्क आपल्याला फक्त आपल्या प्रभागामध्येच नाही तर शहरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांचा मित्रपरिवार किंवा त्यांच्याबरोबर काम करणारे अनेक त्यांचे मित्रमंडळी आहेत तर आज त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे निश्चित या संपूर्ण निवडणुकीमध्ये त्यांच्या माध्यमातून एक चांगली मदत हे आमच्या सारख्या कार्यकर्त्यांच्या मागे उभार आल्याशिवाय राहणार नाही आणि ते आपल्याला चित्र त्यांचं काम आपल्याला सर्वांनाच एक निकालाच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण प्रत्येक भागातून मात्र इथे पाहतो तर त्यावेळेला निश्चित या भागातून त्यांचं एक मोठं या सर्व निवडणुकीमध्ये मोठं योगदान त्यांच्या माध्यमातून देखील राहील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांनी जो आज या ठिकाणी माठिंबा दर्शवला त्याकरता त्यांचं सर्वच पुन्हा एकदा मी शेडके परिवार असेल तेवढे परिवार असेल त्यांचे सर्व नातेवाईक असतील मित्रपरिवार असतील सर्वांचे मी अंतकरणापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो